नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत hasol kond Lanja या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये सुंदर अशी sharyat पार पडली. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये असं बऱ्याच लोकांना वाटतं की आपला बैल खूप फेमस व्हावा आणि जो काही बैलगाडा मालक इथे सहभागी होतात ते एकाच गोष्टीसाठी, कुठच्या ना पैशासाठी किंवा कुठच्या लालचेसाठी नाही, तर एका गोष्टीसाठी की आपलं स्वतःचं नाव आणि आपल्या बैलाचं नाव हे इतर सर्वत्र झालं पाहिजे. या दृष्टीने सर्वजण हे शेतकरी, आपल्या या जिल्ह्यातील शेतकरी या नांगरणी स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. या नांगरणी स्पर्धेमध्ये सहभागी होऊन बरेचसे बैल आपल्या चांगल्या पळाच्या जोरावर आपलं स्वतःचं आणि आपल्या मालकाचं नाव हे सर्वत्र करतात. आणि आज आपण एका अशाच या बैलाबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. एक वर्षापूर्वी आपण या बैलाची mulakhat घेतली होती, त्यावेळी आपली एवढी ओळख नव्हती. तर असाच एक गुणी बैल लांजा तालुका जो ज्या बैलावरती प्रेम करतो असा चण्या या बैलाची mulakhat आज आपण घेणार आहोत आणि त्यांचे मालक यांच्याबरोबर आपण थोडी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये चण्या आणि शिवा या बैलांचा पाचवा नंबरमध्ये आज त्यांचा गुलाल लागलेला आहे. तर आपण त्यांच्याशी थोडा वेळ बोलणार आहोत. मालक मालक पहिलं तुमचं सर्वांचं, तुमच्या सर्व ग्रुपचं खूप खूप आमच्या चॅनलतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन आणि आशा करतो की हा तुमचा गुलालाचा प्रवास आहे तो कायम असावा. मालक मालक थोडा एक तुम्हाला प्रश्न विचारायचा होता. प्रत्येक मालकाला वाटतं की आपला बैल फेमस व्हावा, आपलं नाव करावं आणि आपल्या स्वतःचं नाव करावं, आपल्या मालकाचं सुद्धा नाव करावं. आज अख्खा लांजा तालुका तुमच्यावरती प्रेम करतो, तुमच्या बैलावरती प्रेम करतो. काय भावना आहे तुमच्या नक्की की आज ह्या यशानंतर?
काय अं, खूप अं, चांगलं वाटतं, म्हणजे मेहनत केलेल्याचं फळ भेटलं असं वाटतं की आता एवढं करून अं, लहान असताना लहानापासून सांभाळला त्याला आम्ही घरी आणि घरचे पण खुश आहेत सगळे. एवढी बक्षिसं घरी सील वगैरे आणि माणसं रोज येतात घरी फोटो वगैरे काढायला. आणि मैदानात जरी न गुलालात नाही राहिला तरी काल अं, मग भडकंब्याच्या मैदानाला गुलालात नाही राहिला तरी सुद्धा फोटो काढायला होते. म्हणजे एवढं अं, बरं वाटतं एवढं बघून.
बरोबर, म्हणजे हा म्हणजे फक्त जिंकल्यावरती नाही तर जरी तो हरला तरी पण लोक त्यांच्या सोबत आहेत आणि हेच खरं प्रेम प्रत्येक मालकाला वाटत असतं की आपल्या आपल्या बैलावर लोकांनी प्रेम करावं आणि आज ते चण्याला मिळतंय.
नाही नाही हां,
आजही आपण प्रत्येक मैदानामध्ये गेल्याच्या नंतर चण्याची जेव्हा सुट्टी होते, खास चण्याची सुट्टी ही बघण्यासारखी असते. नक्की मला सांगा दादा, तुम्ही सर्वजण आता असता त्यावेळेला, आम्हाला माहिती नसतं, आम्ही कॅमेरा घेऊन तिकडे कुठेतरी कोपऱ्यात असतो, पण नक्की त्या सुट्टीच्या वेळेला काय होत असतं आपण तेजू दादा आणि संजय दादांकडून आपण ते माहिती करून घेणार आहोत. दादा मला सांगा की चण्याची जेव्हा सुट्टी होत असते, आम्हाला तेवढं लांबून तेवढं समजत नाही की काय होतं किंवा बैलाला कसा सेट करावा लागतो, नक्की काय घडत असतं तेव्हा?
बैलाला आणीसपर्यंत, मैदान आणीसपर्यंत एकदा मैदानात आला की चिक पाण्यात जेव्हा बैल जातो तेव्हा बैल डायरेक्ट उड्या मारायला, उडीच मारतो.
हां हां बरोबर,
उडी मारल्याच्या नंतर काय होतं, ते धरणाऱ्याला पुढे ते उडत जातं.
हां
पण आता अवधूत आहे, तेजा आहे किंवा रम आहे, थोडा कंट्रोल होतो थोडा.
बरोबर, हां बरोबर,
पण एक दोन वेळ तर तो दंगाच करतो करतो. आता बघितला तुम्ही की
आता हे ठराविक आमचे सुट्टी करणारे आहेत, कृष्णा भाऊ एक आहेत, अं, ते आता अवधूत एक करायला लागला आहे, आता तेजू एक अं, करतो, असं ठराविक
हां बरोबर.
पांढऱ्यात आहे.
एक पांढऱ्यात आहे, असे ठराविक आता सुट्टी करणारे
बरोबर.
आता बघितलात तुम्ही की एकदा नेलं वडीत पुढं,
झालेत.
होय.
परत आलं, परत रुमाल टाकून परत पाठी घे.
परत ते रुमाल टाकून वगैरे ते आणलं, ते का आणलं दादा ते सांगा जरा.
हां, आणि ते का आणलं म्हणजे ते बैला समजू नये की मला तिथनंच परत पाठी रिटर्न पळाल्याच्या नंतर घुसू नये किंवा
हा बरोबर.
कारण माग पहिला माग दाखवलेला असतो,
उलटण मारू नये असतो
हा
तसंच पळायच्या बैलाच्या लक्षात राहिलं पाहिजे
राहायला पाहिजे म्हणून त्याला
बरोबर
म्हणून परत रुमाल टाकून डोळ्यावर परत आणलं बैलाला.
ते. हां, आणि त्याच्यामुळे त्याला ते रुमाल ठेवला.
बरोबर.
त्याच्यानंतर परत टायमाला आम्ही त्याला रुमालच टाकला होता आणि बैल स्थितीत उभे राहिला तर पद्धतशीर रुमाल तो काढून बरोबर त्या टायमाला सुट्टी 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 असते.
हा सुट्टी झाली. तरी बैलां चांगला पळ काढला, जरी रुपण होती मैदानात तरी पण चांगला बैल पळाला.
चांगला पण चांगला चांगला
चांगला पळाला बैल आज.
बरोबर. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे की त्यांनी बैल डोळ्यावर फडकं बांधून रिटर्न आला, ह्या बैलगाडामधल्या काही अशा गोष्टी असतात की ज्या फक्त त्या चालक मालक जे आहेत, सुट्टी मेकर आहेत त्यांनाच समजतात, इतर प्रेक्षकांना या गोष्टी समजत नाहीत की हे डोळ्यावरती का बांधतायत. लोकांना काय वाटतं की कशाला बैलांना हे होतं, दिसत नाही, पण खरं तर बैलांना ते मार्ग दाखवण्याची, तो मार्ग दाखवण्याचा हा एक प्रयत्न असतो की कशा पद्धतीने गेले जाते, ही शिकवण असते बैलांची जे हे लोक करतात. आता हे आहेत आपले संजय दादा गवळी, यांचा प्रवास हा सर्वांना माहिती आहे. अख्खा लांजा तालुक्यामध्ये किंवा लांजा तालुक्याच्या बाहेर सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्व लोक यांना ओळखतात. खास करून नियोजनाचे बादशाह म्हणून यांना आता सध्या आपल्याला बोललं जातंय. दादा, तुम्हाला कसं वाटतंय आज एवढं तुमचा प्रवास आहे, अगदी बैलगाडापासून म्हणजे बैलगाडा गाडीपासून ते छकड्यापर्यंतचा प्रवास तुमचा आहे, तुमचा प्रवास नक्की कसा होता ते सांगा.
प्रवास म्हणजे आता पहिल्यापासून मी छकडा हाणायचाच होतो पहिला, म्हणजे दहा पंधरा वर्षापूर्वी मी थांबलो असतो असे.
हा हा
त्याच्यानंतर मग तेजू ड्रायव्हर झाला किंवा राजू ड्रायव्हर झाला किंवा आपले उत्तम भाऊ होते.
बरोबर
मग असे बा कसे बा बैल आणायचे किंवा काय कुठल्या गोष्टी करायच्या किंवा मैदान असेल त्या पद्धतीत त्यांना सांगितलं ते ते ऐकायचे काय, किंवा मैदान टायमाला बा कुठला बैल घालायला पाहिजे, कुठला नाही घालायला पाहिजे, काय करायला पाहिजे, त्या गोष्टीवरून त्यांना समजून सांगायचं.
बरोबर. हो बरोबर. म्हणजे हे असं करता करता माणसाचं नाव हे कुठच्या एका दिवसात किंवा एका वर्षात होत नसतं, तर त्याला भरपूर वर्षांचा प्रयत्न लागतात आणि ते एक सातत्य लागतं. ते संजय दादांनी त्यांच्या या त्यांचं सुरू ठेवलं आणि आजला त्यांचं हे असं नाव आहे, हे आम्हाला बघून सुद्धा खूप खास वाटतं. आता आपण ते तेजू ड्रायव्हरकडे येणार आहोत. तेजू दादा सुद्धा उत्तम ड्रायव्हर आहे छकड्यावरती सुद्धा, पण नांगरणी शर्यतीमध्ये आपण अजून बघितलं नाही त्यांना की, पण छकड्यावरती त्यांचा चांगला हात आहे. दादांचा हात पण जरा दुखावला होता, दादा काय झालं होतं त्यावेळेला जरा सांगा.
गाडी फायनलला बाहेर गेली होती, त्याच्यामुळे मी पडलो पडलो तेव्हा हात फ्रॅक्चर झाला, तीन वेळा हात फ्रॅक्चर झाला, हात फ्रॅक्चर झाला.
हा हा बरोबर. तीन वेळा झालाय. मग घरातून काय बोलले होते त्यावेळेला?
आता काय नाद आहे, नादाच्या पुढे काय घरातले बोलू शकत नाहीत.
<laughs> बरोबर. हा नाद कधीपासून आहे तुम्हाला?
लहानपणापासून वडिलांपासून आमचे बैलच आहेत, लहानपणापासून आजोबांपासून आमच्या बैल आहेत.
होय का?
पहिली बैलगाडीच आमचा मूळचा व्यवसाय आजोबांपासून बैलगाडीचा, वडिलांपर्यंत दोन हजार सालापर्यंत बैलगाडीच.
म्हणजे तुमच्या बैलगाडी.
दोन हजार सहा साली आमच्या वडिलांनी रिक्षा घेतली, तिथपर्यंत बैलगाडीवरच आमचं सगळं चाललं.
हा ओके.
पण आता सध्या आता बैलगाडी नामशेष होत निघालेली आहे. दादा, मला तुमच्याकडून ऐकायचं आहे, आता ही बैलगाडी आता छकडा झाला, पण ती बैलगाडी नामशेष होत चालली आहे, त्याबद्दल जरा थोडं सांगा.
चक्र. हो बरोबर. का झाले माहिती आहे बैलगाडीला आता ते लाकडी बैलगाडी जर बनवायची म्हणले तेवढे मेस्त्री पण तेवढे राहिलेत नाहीत.
होय.
मेस्त्री राहिले त्यातले तेवढे लाकूड सागवण किंवा बाबलीच्या असतात ती गोष्ट सुद्धा राहिली नाही.
बरोबर बरोबर.
आणि त्या आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात किंवा काही इकडे भेटत नाही. जेव्हा आता ते निपाणी निपाणी साईडला ते भेटायचे, पण आता त्यांच्या किमती पण वाढल्यात.
होय. होय.
आता ना तीस पस्तीस हजार रुपये त्यांची छकड्याचीच किंमत झाली असेल लाकडी छकड्यांची.
होय.
हे कसं आपले दहा बारा हजार रुपये सगळं ते होतं. त्याच्यामुळे प्रत्येक गरीब माणसाला किंवा गरीब याला बैलगाडीवाल्याला ते परवडते.
होऊन जातं. होय.
आणखी किंवा खराब होणार नाही,
आणि ही एकदा आणली की खराब होणारी गोष्ट नाही.
होय.
लाकडी छकडा कसा कुठे अडचणीत गेली मोडतो तोडतो, मेस्त्री नाही, मग परत ते रिपेअर करावं लागतं, मेंटेनन्स आहे
बरोबर. त्याला मेंटेनन्स आहे तेवढा.
मेंटेनन्स भरपूर आहे तिला.
त्याला.
बरोबर.
आणि मुळातमध्ये पूर्वी एवढी बैल परताना स्पीड करत नव्हती, आता सगळे फायनलची बैल आहेत त्याच्यावर परताना हाय स्पीडला करतात.
हां. होय.
त्या लाकडी गाड्या असतात तर त्या पलटी व्हायचा संभव जास्त आहे.
बरोबर. बरोबर.
आता <laughs> ते ड्रायव्हर <laughs> गाडी पलटी,
चण्यासारख्या बैलाला जर लाकडी गाडी असेल तर टर्नला ड्रायव्हर गाडीच पलटी होणार, कारण बैल एकदा मान खाली घातला की सुट्टी देत नाही,
<laughs> बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं लो
बरोबर बरोबर.
जागेवर गाडी फिरवून घालतो,
लोखंडी छकडा असल्यामुळं कितीच हाय स्पीडला करून दे पलटी व्हायचा काय संभव येत नाही.
गाडी पलटी होत नाही.
बरोबर. नक्कीच दादा. दरम्यान आता आपण जरा मालकांकडे येणार आहोत, मालकांसोबत आपल्याला बोलायचं आहे. मालक, मला सांगा, आता तुम्ही तुमचा प्रवास कधीपासूनचा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये?
पहिला ते भारतींचे बैल पाळायचे आमच्या इथं गा गावामध्ये, के जी भारती म्हणून त्यांचे बैल, त्यांच्या बैलांच्या मागून असायचो आम्ही लहान असताना.
हां. बरोबर.
संजयदा वगैरे पण आपण एकत्रच असायचो सर्व.
बरोबर.
अं, तालुक्याची टी असायची. आता जी टीम आहे तशी पहिली तालुक्याची पण सगळी एकत्रच असायची जेव्हा लाकडी गाडी पळत होती तेव्हा.
हां.
पण अं, त्याच्यानंतर मग असं सवय झाली की अं, माझी मला पण हौस होती म्हणून मी एक जोड घेतला, असा छोटी वासरं आणली.
बरोबर. हां.
त्याच्यानंतर मग सावकाश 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 सुरुवात झाली. हा घरी झाला, अं, मध्ये बंदी लागली, त्याच्यात मग चार होते ते दोन चार होते आम्ही विकून टाकले.
हां.
मग हा एक घरचा म्हणून ठेवलेला, हां तो मग आता उपयोगाला आला.
बरोबर. ओके. हा तुमचा घरचा बैल आहे.
हा
हां. ओके
गाय किल्लार आहे, पण इथे आपला जन्मलेला,
पण आमच्या आमच्या इथं झालं.
ओके. आपल्या कोकणात जन्मलेला
कोकणात जन्म
कोकणात जन्म घर
असा हा ghathi जातीतला असा तो खिलार बैल आहे.
गाय खिलार,
किल्लार गाय आहे, गाय किल्लार गायला इथे आपल्या इथे जन्मलेला बैल.
हां.
पण त्याचा सांभाळ एवढा त्यानं भारी केला की एक दहा एक लिटरची म्हैसच होती, ती सगळी त्याच्यासाठीच होती,
होय.
हो,
होय.
खास म्हैस त्याच्यासाठी एक
कंपल्सरी म्हैस त्याच्यासाठी होती.
एक म्हैस
पाळली,
होय.
दुधासाठी होती.
त्यानं आपल्या घरात सुद्धा
म्हैसीचं दूध त्यांना अख्खा सीझनभर पे म्हणजे लहानाचा मोठा झाला त्याच्यावर.
होय का?
घरात सगळं दूध दिलं नाही, पण त्याला पहिला दोन टाइम दूध दिलं, सगळं अंडी बिंडी सगळं काय होतं त्याला.
बरोबर.
आम्ही त्याला दुसरा वासरू असं टेम्पोत असणं उचलून घालायचो.
होय का?
हां, तेव्हा आम्ही एक मार्गाला न्यायचा तेव्हा.
बरोबर.
आणि नंतर काय गुट्ट्याला तर दुसरा असल्यानंतर त्याला गुट्ट्याला घातला, गुट्ट्याला उत्तम
बरोबर.
गुट्ट्याला सेकंदला फायनलला नांगर
भाव सेकंद. आणि तो गुट्ट्याला घातल्याच्या नंतर ते काय गुट्ट्याला कसं तिकडं गारगोटी बिरगोटी साईडला, तेव्हा बंदियाकडे गारगोटी साईडला जास्त मैदानाची गुट्ट्याची, तेव्हा कसं गुट्ट्यांना न्यायचे हा टाकायचे बैल सोडायचे, आणि ती सवय लागली बैलाला इथं.
ओके.
आणि इथं मग त्याच्यामुळे बैल
बरोबर.
आणि
थांबत नाही,
थांबत
थांबत नाही.
तिथं कसं पाण्यात तळीत गेला की उभं गेले की लगेच हा,
थांबत.
लगेच.
हा.
हा हा ते
त्याच्यामुळे आता बैल आपला शिट्टी लागेपर्यंत सारखं लागेपर्यंत तिथं कसं चर पाडलेला असतो, त्याच्यामुळे
मग
होय.
बाहेर यायला चान्स नाही.
चान्स नाही.
इथं कसं सगळंच मोकळं दिसतं, त्याच्यामुळे बैल दोन्ही रेषेत लागली पाहिजे, जाकीला समजलं पाहिजे कासऱ्यावर, मग ते हा घालायचे, तो त्याच्यामुळे बैल बिघडतो.
बरोबर. बरोबर.
फायनलला ते गुट्ट्या जास्त फायनलला तरी तिकडं असते आणि हिथनंच बैल द्यायचं असतं सोडून, फायनल असते तेव्हा, त्याच्यामध्ये बैला सवय लागली म्हणून तो बैल इसकट होतो.
हां. होय. बरोबर. बरोबर बरोबर.
ते लोक काय लोकांचं असं असतं की हे जाणून बुजून हे
हो, असं काय
हा, असं वाटतं, असा समज आहे लोकांचा,
वा असं असं असं
वाटतं सगळ्यांना.
असा
लोकांना समज आहे,
समज आहे.
समज आहे. कारण आम्ही प्रेक्षकांमध्ये असतो तेव्हा बोलतात की काय हे वेळ लावतात, किती वेळ लावतात, पण खरा हे आहे ना, ही गोष्ट आहे ना, खरी सुट्टी करणं, बैलाला एकदम त्या रेषेत उभं करणं ही मोठी कसरत आहे आणि ती कोणाला सुद्धा जमत नाही.
असं समज असतो.
माईकवर सुद्धा समालोचक सुद्धा बोलतात हे येडागबाळ्याचं काम नाही आहे. तर हे खरं हे त्यांना समजतं जे प्रत्यक्ष मैदानामध्ये उतरतात.
आणि ते पण बैल म्हणजे ठराविक माणसांनाच थांबतोय आता.
होय,
एक अं, म्हणजे कृष्णा भाऊ, उत्तम भाऊ
पहिला बैल आता
पहिला उत्तम भाऊला बैल एक
असतील थांबत होता
छकड्याच्या टायमाला या ह्या वर्षी तो पूर्ण छकड्या टायमाला उत्तम भाऊन त्यांना पद्धतशीर कंट्रोल केला.
बरोबर.
एक वेळ टाइम बसला कुठल्या मैदान एक नंबर पहिल्यात बसला तर
एक नंबर केला उत्तम मानामध्ये
मानमध्ये
मानमध्ये
हा
मानमध्ये
मानमध्ये तेव्हा म्हणजे दुसऱ्याचे कपडे बदलून, दुसऱ्या पोराचे कपडे
हा
शिराळेमध्ये दुसऱ्याला
बदलून त्याचे आपले कपडे त्याला दिले आणि त्याला पुढं उभं राहा त्याला आणि ते गाडी बसले.
हा
गाडीवर बसले
गाडीवर बसले आणि
अच्छा,
तेव्हा बैल
गा
पालखी.
म्हणजे असं पण आहे.
असं पण नाही,
हा, असं पण केलं.
तेव्हा बैल थंड उभा राहिला,
त्यांचं टी शर्ट ते दुसऱ्याला देऊन ते उभा केला,
त्याला दिलं आणि पुढे उभं केलं आणि त्यांना गाडीवर बसला बैलाने एक नंबर केला.
हा,
आता
एक नंबर केला.
अरे वा वा.
एक नंबर केला.
हा
म्हणजे ह्या काय काय अशा गोष्टी आहेत ज्या बैलगाडामध्ये खरंच अशा वेगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आता या आता मला सुद्धा या
काय अशा गोष्टी आहेत.
बैलाला पण आता माणसांचे कपडे आणि ओळखीचे झाले मला, कारण
माहिती पडतात.
सगळे ओळखतो बरोबर.
हा,
मैदानाला प्रत्येकाचा ड्रेस एकच असतो.
बरोबर.
आता
म्हणजे बैलाला सवय झाली की आता उत्तम भाऊ आज हे कपडे आहेत, तर बैलानं बघितलं की तो म्हणणार तोच आहे, त्याला सवय झाली.
होय, तोच आहे.
मग त्याने ओळखलं बैलाला आणि मग एक नंबर केला होता त्या दिवशी बैलानं.
बरोबर.
दोन मार्गीला सुद्धा आपली कुठं आहेत माणसं, काय आहेत त्यांना ब- बरोबर माहित
हा,
बरोबर कळतं बैलाला,
असतं.
माहिती असतं सगळं.
माहिती असतं,
हा, कुठे उभे आहेत का.
ओके,
कारण शिक्षण देताना तसं आपण
हे
दिलेली असते ते तालीम दिलेली असते.
असतं ना, फील्ड दिलेलं असतं, ते तालीम दिलेली असते,
ओके.
बैल बघा एवढ्या दिवस मस्ती करतोय, इथं मस्ती करतोय, भरपूर दंगा केलाय त्यानं सुट्टीला, पण कुठल्या माणसाचे
होय,
कुठल्या माणसाला जागा नाही,
कोणाला त्रास नाही दिला,
पाय, कुठल्या माणसा घुसलाय,
काही
त्रास नाही
कुठं दरी असून तिथे कधी उडी टाकेन किंवा
नाही, काही नाही,
नाही.
काय हे करेन,
नाही नाही,
हे एक बैलाचं.
आपलं स्वतःला स्वतः कंट्रोल, हे बैलाचं वैशिष्ट्य आहे मुळात.
बरोबर.
आणि आम्हाला गॅरंटी आहे बैलाची की कधीच नाही कुठला प्रॉब्लेम.
कधीच कोणाला मारणं नाही, कोणाला त्रास नाही, काय नाही. बैल जरी कुठं पब्लिकमध्ये काय झालं केलं तरी बैल उभा राहणार, कोणालाच तकलीफ नाही.
होय, बरोबर.
पहिलं दोन हजार एकवीसला माहितीच मैदान झालं होतं आपल्या पालूत, माणूस बैल पळायला लागला आणि माणूस मध्ये पडला पळताना,
पालूमध्ये. हा,
उडी मार
त्याच्यावरनं बैल उडी मारून गेला.
बरोबर.
व्हिडिओ हा एक तो व्हायरल झालाय.
हा,
बैलानं जरा सुद्धा काय माणसाला केलं नाही,
बरोबर. म्हणजे मग
माणसाला कुठला दगाफटकार केला नाही बैलाने.
कुठल्याच दगाफटका केला आणि एक नंबर केला त्या मैदानाला तिथं.
या प्राण्याला सुद्धा एक माया आहे आणि ते समजतं. बरोबर बरोबर. बरं मालक, मला सांगा, आज तुम्ही इतकी वर्ष ही sharyat करताय, ही सर्व मुलं असतात किंवा हे बैल असतात, एवढा खर्च होतो, पण ही sharyat परवडण्यासारखी आहे की आता काय नाही आहे काय? तुमच्याकडून आम्हाला ते ऐकायचं की आर्थिक गणित कसं बसतं एवढे दिवस शर्यती करून करून?
त्याच्या आधी देव दोन मिनिटं मला बोलायचं. त्याच्या आधी कसं माहिती आहे, आपली वरती घाटावर असतात ती राजकारणी मोठी मोठी लोकं असतात, समजलं ना.
बरोबर. होय
आपली इथली गावातली किंवा वाडीतली लोकं हे असल्या स्पर्धा भरतात, ते एवढी काही मोठी स्पॉन्सर आपल्याला भेटत नाही, समजलं.
होय
त्याच्यावर त्यांच्या ज्या पद्धतीत असेल किंवा त्यांना कोणतरी स्पॉन्सर भेटणार त्या पद्धतीत ते आपल्याला बक्षीस ज्या काय सील्ड असू दे किंवा जी काय रक्कम असू दे त्या व्यवस्थितपर्यंत ठेवतात.
होय
तरी बघा आता याच्या मागे एक वर्षापूर्वी तीन चार बक्षिसं होते, आता लोकांनी दहा दहा बक्षिसं लोकांनी
होय, बरोबर.
कारण गाड्या वाढायला
वाढायला लागल्या
होय
लागल्या, बरेच जण नाराज होणार.
ठेवले.
आता शंभर गाडी झाली
असं
होय,
तर पाच जणांना गुलाल आणि पंच्याण्णव जण असेच जातात. परवा खेरशेतला झालं एकशे सात gavthi जोडी, आता पाच जण बक्षीस द्यायचं म्हणलं तर कसं होईल, म्हणून त्या मंडळाने दहा ठेवली.
असे जातात. होय, दहा ठेवली, बरोबर.
मग दहा जण तरी खुशीन गुलाल जातात.
खुश होऊन जाते.
ह्याच्यातनं पैसे कोण घरी नेत नाही,
बरोबर
तशा आपल्या इकडे तशा आपल्या इकडे
उलट पदरचे दहा हजार घालून येतात प्रत्येकजण
बरोबर
उद्योगपती नाहीत किंवा किंवा काय हे नाही,
काय नाही काय नाही,
बरोबर
त्याच्यामुळं अशी बा मोठी एखादी करोडाची किंवा लाखाची स्पर्धा भरावी किंवा
बिझनेस बिझनेस असं काय.
बरोबर.
कुठल्या तरी गाडीची स्पर्धा असं आपल्या कोकणात आता तर एवढं नाही. ते पुढं भविष्यात तरी होऊ शकेल काय
बरं दादा, मला एक
आता दोन टीव्ही आणि फ्रीज पण मलकापूरची दोन बक्षिसं होती, दोन टीव्या होत्या आणि
घाटाच्या वर.
वस्तुरूप
हा वस्तू भेटला.
वस्तू सन्यानं
वस्तुरूप हा ओके
पण तरी सुद्धा आम्हाला म्हणजे टी व्ही फ्रीज जर असली ती सतरा अठरा हजाराची तरी
मारली.
हा
ते पंधरा एक हजार रुपये आमचे वाटूनच गेले.
गेले की होय काय बरोबर
हो असं. परत ती टी व्ही एक होती पंचेचाळीस इंची, ती असेल एक तीस पस्तीस हजार, पण तरी आमचे सतरा अठरा हजार रुपये असे वाटून गेले गेले
नाही.
गेले गेले गेले
कारण द्यायला लागतात ते.
ह्या वर्षी तर चांगले बक्षिसाचं तर तू बऱ्यापैकी चांगलं
होय
खूप हे केला ना यावर्षी.
लाग व्यवस्थित दिलंय का असं नाही, असं नाही.
होय
हो
आता नाही सगळंच आपल्याला परवडणार की गोष्ट बदला तर ते चालणार पण नाही तेवढं.
नाही
बरोबर. दादा, मला एक तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही स्वतः आधी बोललात की ड्रायव्हर सुद्धा हो राहायला होता, पण आताच्या या टायमिंगमध्ये जे ड्रायव्हर आलेत किंवा जॅकी आलेत, आम्हाला असं लोकांना सुद्धा ऐकायला येतं की बाबा ड्रायव्हरनी पूर्ण पाकिट घेऊन गेला.
हो, स्वतः स्वतः.
म्हणजे ही गोष्ट आम्हाला आता काय काय लोकांना असं वाटतं की ही लोक चुकीची आहे, कारण बैल
नाही नाही, हे
नाही, पण
सगळे
हे हे बघा, पाकिट
आम्ही दिली नाहीत कोणाला, त्याच्यावर आम्ही त्याच्यावर बोलणार नाही,
बरोबर
पाकिट कोणालाही कोणालाही दिली जात नाही
आम्ही कोणाला देत नाहीत.
हा
किंवा काय दिलं. आता तुम्हाला काय सांगितले, कोण शेट असतो किंवा काय ज्याच्या मनात काय होईल
हो
बरोबर
लक्षात. आता आम्ही काय असेल बाबा हजार भेटले ते पाचशे घे मोकळं हो, ह्या अशा गोष्टी असतात.
होय
कोण पाकिट देत नाही किंवा
बरोबर
पाकिट देत आम्ही, म्हणजे आम्ही देत नाही, बाकी देतात काय नाही देतात आम्हाला माहित नाही,
काय नाही, हे चुकीचे हे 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 चुकीचं होतं. म्हणजे वा जे करतात लोक चर्चा करतात ते चुकीचे.
हा चर्चा करतात बाहेर, ही काय काय चुकीच्या गोष्टी असतात.
आता एक एक लक्षात ठेवा, जर ह्याचा हात फ्रॅक्चर झाला छकड्याला, त्या मालकाने त्याचा खर्च केला.
होय होय बरोबर
जर ह्या माल ह्याला जर त्या पूर्ण पाकिट देत होता किंवा त्याला पैसे देतात, त्याला खर्च करण्याचा एक संबंधच येत नव्हता ना,
केलाच नसतं ना,
संबंधच नव्हता. बरोबर बरोबर
संबंधच येत नाही. तशा गोष्टी जी लोक काय लोकांना त्यातलं म्हणजे थोडं माहीत नसतं, मला असं माहीत नाही, माहीत असतं पण माहीत नसतं किंवा ड्रायव्हरच्या त्यांनी मालकाच्यात काय चाललेलं असतं.
बरोबर बरोबर
तर एवढं वाव करणं किंवा काय करणं त्याला गरज नाही,
तो विषयच नसतो
गरज नाही आहे.
गरज नाही त्या गोष्टी.
त्यांचा एवढा.
बरोबर
कारण आज एवढे चार पाच बैल जर पाळायचे तर तुम्हाला या क्वालिटीची बैल कोकणात जर पाळायचे असेल तर काय खर्च येत असेल तुम्ही हा तर अंदाज करून बघा.
होय बरोबर नक्कीच बरोबर
तो पण ड्रायव्हर विचार करतो ना, असं काय नाही, ते ड्रायव्हरला पण समजतं ना.
आता मला सांगा, एखादा एक
आज ह्या कंडिशनचा बैल जर इथं पाळायचा असेल आणि गाडी खर्च नाही एवढी मुळे मागणार, मी कमी एक एक चहा पाजली तर किती खर्च झाला आणि वडापाव दिला तरी हापर्यंत किती खर्च झाला,
होय
आता एक गार्डन आहे किंवा एक खड्ड्यात आहे, एखाद्याचा पायाचं कमी जास्त झालं,
बरोबर बरोबर होय
काय झालं.
मालक काही खर्च आज करू शकतो, उद्या त्याला आयुष्य काढायचं.
होय बरोबर
असं कुठल्या तरी गोष्टी कुठेतरी ॲडजस्ट करून ते घ्यावंच लागतं, करावंच लागतं असं
करावंच लागतं. बरोबर नक्कीच. म्हणजे या गोष्टी सुद्धा मंडळी आपल्या लक्षात आल्या पाहिजेत. जे लोक इतरी सुद्धा चर्चा करतात तर आपण तर प्रत्यक्ष त्या मालकाच्या जागी जाऊन सुद्धा तो विचार केला पाहिजे की आपण बोलताना सुद्धा किंवा त्या विचार केला पाहिजे नक्कीच की साधारण किती खर्च होतो. फक्त मालक असं लोकांना वाटतं की मोठा बैल आहे, मोठा हे आहे, आज एक नंबर मारला तर त्याच्याकडे भरपूर पैसा असेल, असं नाही.
वाटतं वाटतं मग
आपला कोकणातला शेतकरी हा गरीब आहे आणि गरीब असून सुद्धा आपला स्वतःच्या पदरचा खर्च करून सुद्धा तो या शर्यतींसाठी येतो आणि ही sharyat हौशेसाठी, नावासाठी, स्वतःचे एक थोडंसं नाव व्हावं या गोष्टीसाठी हा शेतकरी करत असतो.
होय, गरीब आहे.
तर हा जो ग्रुप आहे, आता हा पूर्ण ग्रुप आहे बघा, आज ही एवढी मुलं सगळी असतात यांच्याबरोबरती, तर ही सर्व मुलं आज अगदी फक्त ह्या चण्या बैलाला बघण्यासाठी येतात किंवा ह्यांच्या बरोबर जी असतात, कोण जोकड उचलतोय, कोण नांगर उचलतोय, कोण कासरे बांधतोय, अशी सगळी ही मेहनत घेणारी मुलं असतात. आणि या सर्वांचा हा एकत्र असणं हे खूप गरज आहे. आजच्या या जगात असं कधी कोण एकत्र येत नाही किंवा कुठच्या कार्यक्रमात ही एकी दिसत नाही, पण आमच्या या शेतकऱ्याच्या कार्यक्रमात ही एकी सगळ्या बैल जोड्यांसोबत दिसते. हे एक आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की कोकणातल्या माणसाला ही नांगरणी स्पर्धा सुरू होऊन काय कमवलं तर ही एकी कमवली, हे आज सर्वांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. मालक, तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ खूप मोठी होते, मी सविस्तर चर्चेसाठी मी तासभर सुद्धा mulakhat घेऊ शकतो, पण मला खरंच असं वाटलं की तुमच्या ग्रुपमधून ही जी एकी आहे ती मला या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायची होती. आज हे रमेश दादा आहेत, आपले मालक आहेत, पण आजही मी त्यांच्याबरोबर एक वर्षापूर्वी आमची एक mulakhat झाली होती, ज्यावेळेला आमची फक्त असं काय ओळख नव्हती, मी डायरेक्ट येऊन mulakhat घेतली होती. गेल्या एक वर्षापासून मी त्यांना ओळखतोय. आजही त्यांच्याबद्दल एकदम प्रेमळ माणूस आहेत, अगदी कुठचाही गर्व नाही आहे. आज सगळ्या पोरांना तुम्ही कोणालाही विचारा, अगदी प्रेमळ माणूस आहेत. असे हे बैलगाडा मालक आहेत. आपल्याला वाटलं की आज त्यांची mulakhat घ्यावी म्हणून आज ही व्हिडिओ केलेली आहे. तर मित्रांनो, आप या चण्याला आज तुम्ही इतकं प्रेम देताय, त्याचबरोबर अजून त्यांच्या दावणीला शिवा आहे, त्याचबरोबर सुलतान आहे आणि नवीन बैल एक सूर्या सुद्धा आहे. तर या जोडीवर सुद्धा अजूनही त्यांचे ते चालू आहेत. आजच्या या मैदानामध्ये त्यांनी दोन जोड्या आणल्या होत्या आणि आज या जोडीचा आज पाचवा नंबर बसलाय. तर यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देऊया. मला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या या प्रवासासाठी. तुमचा हा पुढचा प्रवास हा कायम गुलालात राहो ही आमच्या चॅनलकडून खूप सदिच्छा आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, असा आहे आपल्या या शेतकऱ्यांचा हा कार्यक्रम आज जो आपल्या या इकडे कोकणामध्ये पार पडतोय. ही स्पर्धा, ही sharyat ही अशा पद्धतीने आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हे अनुभवायचं असेल तर ते कोकणात येऊनच अनुभवायला लागेल आणि जर ते जर तुम्ही आला तर नक्की समजेल की ही sharyat नक्की काय असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण तत्पुरता इथेच थांबवतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा याबद्दल, या शर्यतीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर कोण नवीन असेल तर त्यांनी बेल आयकॉन दाब दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या या शर्यतीचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हे पाहण्यात येतील. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका चांगल्या विषयाबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.